जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मी मधुरा जाधव तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतेय पोलीस भरतीसाठी सर्वोत्कृष्ट असं आणि महाराष्ट्रातल्या नंबर वन असे आपल्या tikkar marathi YouTube चॅनलवर. तर सुरुवात करूयात आपल्या आजच्या लेक्चरला. आजचं आपलं चाळीसावं लेक्चर आहे बुद्धिमत्ताचं, ज्यामध्ये पोलीस भरतीच्या परीक्षेमध्ये विचारले गेलेले प्रश्न आपण घेत आहोत, त्यांचा सराव करतोय, त्यांच्या कन्सेप्ट पाहतोय आणि काही शॉर्ट ट्रिक्स असेल तर ते मी तुम्हाला सांगतेय, बरोबर आहे. तर सुरुवात करूयात लेक्चरला. आज मला काही जास्त बोलायचं नाहीये, तुम्ही लेक्चर लाईक आणि शेअर करून घ्या. बाकी प्रश्नांना मी करते आहे सुरुवात. लाईक तुम्ही करताय ना, म्हणूनच ट्रस्ट आहे तुमच्यावर. पाहूयात पहिला प्रश्न, सांकेतिक भाषेचा प्रश्न आहे. जर पेल हा शब्द दोन एक तीन चार, अर्थ हा शब्द चार एक पाच नऊ शून्य, तर पल हा शब्द कसा लिहिला जाईल? एकोणतीस पाचशे तीस, चोवीस एकशे त्रेपन्न, पंचवीस चारशे तेरा, पंचवीस चारशे तीस. पेल कसा लिहिताय? दोन एक तीन चार, अर्थ चार एक पाच नऊ शून्य. आपल्याला विचारलंय पल साठी, पी ए आर एल, बरोबर. पी साठी काय आहे? दोन, ई साठी चार, ए साठी एक, आर साठी पाच, एल साठी तीन. उत्तर काय आलं? चोवीस एकशे त्रेपन्न. पर्याय क्रमांक आहे दुसराच. तसं लेक्चर खूप सुन सुन वाटतं, कारण की तुमच्या कोणाचंच नाव घेऊ शकत नाही ना, मग असं वाटतं आपण स्वतःला शिकवत आहोत आणि स्वतःकडेच बघत आहोत किंवा कॅमेरा माझ्याकडनं शिकतोय, अशी काहीतरी गोष्ट आहे. ठीक आहे, चला. जर परत सांकेतिक भाषा आहे, जर ए बरोबर एक, लॉट बरोबर सत्तेचाळीस, तर मॅट बरोबर किती? चाळीस, सहासष्ट, चौतीस, एकावन्न. आता आपल्याला माहिती आहे ए हा वर्ण एक वर आहे, एल ओ टी, एल बारा वर आहे, ओ पंधरा वर आहे, टी वीस वर आहे, वीस तीस चाळीस वर्षे सात सत्तेचाळीस. मग आपल्याला शब्द विचारलाय एम ए टी साठी सांकेतिक भाषा. एम आहे तेरा वर, ए आहे एक वर, टी आहे वीस वर, वीस आणि दहा तीस आणि वरचे चार चौतीस. म्हणजे काय कोड आला, म्हणजे काय आलं मॅट साठी? चौतीस आलंय. हम्म पुढचा प्रश्न बघा, लगेच दोन प्रश्न झाले पण दोन मिनिटात. समान संबंधाचा प्रश्न आहे. जी जे क्यू एस ला सांगितले एफ I P R, तर सी एफ एच के बरोबर काय? B D G I, B D G J, B E G J, F I P R. G जे क्यू एस साठी कोड दिलाय एफ I P R. आपल्याला सांगितलंय सी एफ एच के साठी. जी च्या आधी एफ आहे, जे च्या आधी I, Q च्या आधी पी, एस च्या आधी आर. बघा F G I J P Q R S. तसं सी च्या आधी काय आहे? बी, ई च्या एफ च्या आधी ई, एच च्या आधी जी, के च्या आधी जे. उत्तर काय आलंय आपलं? बी ई जी जे. पर्याय क्रमांक झालाय पहिला. प्रत्येक वर्णाच्या लगेच आधीचा वर्ण घेतलाय. सेशनला लाईक केलेलं नसेल तर पटकन लाईक करून घ्यायचंय. प्रश्न सुरुवात व्हायच्या आधी जरा मी एक गोष्ट एक्सप्लेन करते, ती म्हणजे आहे मुंबई पोलीस भरती दोन हजार चोवीस साठी दहा प्रश्नपत्रिकेचा संच म्हणजे दहा मॉक टेस्ट तुम्हाला फक्त मिळत आहे एकोणपन्नास रुपयामध्ये आपल्या tikkar marathi ऍप वरती, ज्यामध्ये तुम्हाला सगळ्या प्रश्नांचं विश्लेषण प्लस पेपर सोडवल्यावर तुमची रँकिंग तुम्हाला करणार आहे. तर यामध्ये सर्वच विषयांचे प्रश्न असतील. ही टेस्ट परचेस करण्यासाठी ऑफिशियल नंबरवर कॉन्टॅक्ट करा किंवा आपल्या tikkar मराठीचं ऍप डाउनलोड केलं आणि तिथून डायरेक्ट परचेस केली तरीही चालेल. फायदेशीर टेस्ट आहे, प्रश्नांची लेवल आहे, हवं तर तुम्ही बाय करून म्हणजे परचेस करून पाहू शकता. एकोणपन्नास रुपये काही जास्त नाही, चार पॉईंट नऊ म्हणजे फार फार तर पाच रुपयाला एक पेपर झाला. पुढचा प्रश्न परत सांकेतिक भाषेचा. एका भाषेत टेबलला W D E O H म्हणत असेल तर स्टीमरला काय म्हणणार? R V W T C N G S, V D I D N H T, V W H D P H U, तर V W H D P H V. शांततेत पाहायचं आहे प्रश्न, नीट बघा, बघ बघू नका, फक्त समजून घ्या. टेबल आणि steamer, W D E O H बघा, T U V W, A B C D, B C D E, L M N O, O E F G H. म्हणजे प्रत्येक वर्ण हा तीन तीन ने पुढे गेलाय. मग एस नंतर T U V, T U V W, E F G H, A B C D, M N O P, E F G H, R S T U. उत्तर काय आलं आपल्याला? V W H D P H. प्रत्येक वर्ण पुन्हा तीन तीन ने पुढे गेलेला आहे. सोपा होता प्रश्न, फक्त काय होतं स्मॉल लेटर मध्ये दिलं होतं. आपण नेहमी कॅपिटल लेटर मध्ये सांकेतिक भाषा सोडवतो, यावेळेस फक्त त्यांनी स्मॉल लेटर करून दिले. चला पुढचा प्रश्न समजून घ्या.
सदर आकृतीत किती त्रिकोण आहेत? दहा, अकरा, बारा, तेरा. हवं तर तुम्ही मोजा. अजून एक दुसरी ट्रिक पण सांगते. आधी आपण छोटे त्रिकोण मोजूयात. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ. छोटे त्रिकोण झाले नऊ. त्यानंतर चार चारचा गट असणारा त्रिकोण, जसा हा एक, एक दोन तीन चारचा एक, त्यानंतर दोन पाच सहा सातचा एक, आणि त्यानंतर चार सात आठ नऊचा एक. किती झाले हे? तीन झाले, बरोबर आहे. एक दोन तीन आणि सगळ्यात मोठा असा एक. आता एकूण त्रिकोणांची संख्या नऊ आणि एक दहा आणि तीन तेरा. आता असं नाही का म्हणू की मोठा आकडा हाच आहे म्हणून हेच त्रिकोण येतात, असं नसतं. अजून एक अजून एका पद्धतीने सोडवू शकता तुम्ही. याला एकूण किती खाचा आहेत? एक दोन तीन, एक दोन एक जसाच्या तसा, एक अधिक दोन तीन, तीन अधिक तीन सहा, बेरीज एक अधिक तीन अधिक सहा दहा. हा आकडा घ्यायचा, हा नाही. पण याच्यामध्ये कसं असतं ना, तुम्हाला बघायला लागतं कुठला आकडा घ्यायचा आणि कुठला नाही तो. बाकी दोन्ही उत्तर सेमच आले. इथे पण तेरा त्रिकोण, तिथे पण तेरा त्रिकोण आहे. पण इथे आपण एक दोन तीन खाचे झाले, एकचा एक जसा एक अधिक दोन तीन होतात, तीन अधिक तीन सहा होतात. यांची बेरीज केली, पहिला आकडा नाही घ्यायचा, दुसरा घ्यायचा, तिसरा नाही घ्यायचा. ते थोडंसं किचकट काम आहे. चला पुढे वळूयात. दहा हजार आठशे सेकंद म्हणजे किती तास? एक तास, दोन तास, तीन तास, चार तास. आता एका तासामध्ये किती सेकंद असतात रे? तीन हजार सहाशे सेकंद असतात. मग दहा हजार आठशे ला जर आपण तीन हजार सहाशे ने भागलं तर उत्तर किती येणार? तीन. म्हणजे दहा हजार आठशे बरोबर किती तास? तर तीन तास. पर्याय क्रमांक आलाय आपला तिसराच. सोपा होता सगळ्यात. चला लाईक केलंय सेशनला, मी जाते पुढच्या प्रश्नाकडे. एकाहत्तर एकोणपन्नास बत्तीस एकशे बासष्ट तर सोळा बत्तीस चौसष्ट बरोबर किती? चार ऑप्शन आहे.
एकशे अठ्ठावीस, एकशे वीस, एकशे बारा आणि शंभर. आता ना तुम्ही म्हणाल सोळा दुने बत्तीस, बत्तीस दुने चौसष्ट, चौसष्ट दुने एकशे अठ्ठावीस, असं काही लॉजिक नाहीये. लॉजिक काय आहे बघा, एकाहत्तर अधिक एकोणसाठ अधिक बत्तीस, नऊ आणि एक दहा आणि दोन बारा, हातचाला एक, सात आठ, आठ आणि आठ सोळा, बरोबर आहे. मग तुम्हाला त्यांची बेरीज करायची आहे. सोळा अधिक बत्तीस अधिक चौसष्ट, सहा सात आठ, आठ आणि सहा, किंवा असं घ्या सहा आणि चार दहा, दहा आणि दोन बाराशे दोन, हातचा आला एक, एक दोन तीन चार पाच आणि सहा, उत्तर किती आलं एकशे बारा. सगळ्यांची त्या तिघांच्या रकान्याची बेरीज चौथ्यामध्ये लिहायची होती. एक दोन तीन ची बेरीज चार मध्ये लिहिली, एक दोन तीन ची बेरीज चार मध्ये लिहिली. सोपाच होता, फक्त आपल्याला ते परीक्षेमध्ये नाही कळत. चला पुढे वळा. महाराष्ट्र, मुंबई, नागालँड प्रश्नचिन्ह. ऑप्शन आहे इम्फाळ, शिलाँग, कोहिमा, इटानगर. महाराष्ट्राची राजधानी मुंबई आहे, तर नागालँडची राजधानी काय आहे? कोहिमा. राज्य राजधानी लक्षात ठेवायच्या, समजलं? त्याशिवाय तुमच्याकडे ऑप्शन नाही. समजलं सगळ्यांना व्यवस्थित? बाकीच्या पण तुम्ही लक्षात ठेवू शकता. शिलाँग कशाची राजधानी आहे? मेघालयाची. इटानगर अरुणाचलची. आणि इम्फाळ कशाची राजधानी आहे कोण सांगेल मला? इम्फाळ आसामची, मणिपूरची. मग दिसपूर कशाची होती रे? सिक्कीमची गंगटोक. बघा अं, जे आपले सात राज्य आहेत ते सात राज्य आणि त्यांच्या राजधान्या हे लक्षात ठेवा.
यार कळलंच नाही? <laughs> ऍडच्या टायमालाच आवाज गेला काय? हम्म बर, तुम्हाला माहिती आहे बारावी बॅच आहे निश्चय बॅच. सध्या ऑफर चालू आहे, दोन हजार पाचशे ची बॅच पाचशे नव्याण्णव ला देत आहोत. बॅच साठी तुम्ही आपल्या ऑफिसच्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा eight two double three double zero seven three seven three वर किंवा आपलं tikkar मराठीचा ऍप प्ले स्टोअर वरून डाउनलोड करा. जर हे इथेच बंद झालं असेल आवाज तर तुम्हाला खूप चांगलं झालंय, तेच तेच ऐकून कंटाळा कंटाळवाणे होतात ना. आधीचा प्रश्न एकदा रिपीट करते. देशाचे प्रमुख राष्ट्रपती आणि राज्याचे राज्यपाल असं म्हटलं होतं आणि इथे तर मी तुम्हाला राज्य राजांना लक्षात ठेवा असं सांगितलं होतं. पुढचा कोड सोडवण्याचा प्रश्न आहे D L P G N U F R प्रश्नचिन्ह, ऑप्शन आहे X L W Y. D plus L, D कितीवर आहे? चार वर, एल बारा वर, बारा आणि चार सोळा, सोळा वर येतो P. G plus N, G सात वर, एन चौदा वर, चौदा आणि सात एकवीस, एकवीस वर आहे U. F plus R, F सहा वर, आर अठरा वर, अठरा आणि सहा चोवीस, चोवीस वर आहे एक्स. दोघांच्या वर्णांची बेरीज केली आणि आलेल्या वर्णावर आलेल्या त्या बेरजेवर कुठला वर्ण आहे तो त्यांनी खाली लिहिला, म्हणून आपलं उत्तर आलं एक्स. आता आठवणीत रडू नका. एक प्रश्न मी घेते, एक प्रश्न तुम्हाला होमवर्कला देते. हाच होमवर्कला दिला असता पण हा थोडा किचकट आहे. दोन पाच तेरा एकोणतीस प्रश्नचिन्ह, ऑप्शन आहे त्रेपन्न त्रेचाळीस सत्तेचाळीस एक्केचाळीस. सांगून देते, दोन पाच तेरा एकोणतीस या सगळ्या मूळ संख्या आहेत, हो ना. मग आता पुढची मूळ संख्या कशी शोधायची? दोन पाच, दोन नंतर तीन ही मूळ संख्या नाही घेतली, पाच घेतली, सात नाही, अकरा नाही, डायरेक्ट तेरा घेतली आहे, बरोबर आहे. सतरा नाही, एकोणीस पण नाही, तेवीस पण नाही, डायरेक्ट एकोणतीस घेतली. आता ह्याच्या पुढच्या मूळ संख्या तुम्हाला शोधायच्या आहेत. एकतीस मूळ संख्या आहे का? आहे. बत्तीस नाही, तेहतीस नाही, चौतीस नाही, पस्तीस नाही, छत्तीस, सदोतीस, बरोबर आहे. एक्केचाळीस मूळ संख्या आहे का? त्रेचाळीस पण मूळ संख्या आहे, बरोबर आहे. मग आता पुढची मूळ संख्या तुमची काय यायला पाहिजे? सत्तेचाळीस का त्रेपन्न? सत्तेचाळीस ही मूळ संख्या आहे का नाही आधी मला ते सांगा. मूळ संख्या म्हणजे काय तुम्हाला माहित आहे ना? हम्म? ज्या संख्येला फक्त त्याच संख्येने भाग जातो किंवा एकने भाग जातो त्याला आपण मूळ संख्या म्हणतो. जसं दोन, तीन, पाच, सात, अकरा, तेरा, सतरा, एकोणीस, तेवीस, एकोणतीस, एकतीस, सदोतीस, एक्केचाळीस, त्रेचाळीस, त्यानंतर येणार सत्तेचाळीस, मग त्रेपन्न, एकोणसाठ, एकसष्ट या पद्धतीने. उत्तर काय आलंय? सत्तेचाळीस. पर्याय क्रमांक आपला तिसराच आलाय. ठीक आहे. बघा, एक मूळ संख्या लिहिली, एक नाही घेतली, दुसरी लिहिली, दोन नाही घेतल्या, तीन नाही घेतल्या, चार मूळ संख्या नाही घ्यायच्या, डायरेक्ट पाचवी लिहायची. प्रश्न पहिल्यांदाच आला होता, भारी प्रश्न होता. सगळ्यांना असं वाटलं काय लॉजिक आहे, काय लॉजिक आहे, दुप्पट तिप्पट काहीच नाही, लॉजिक आलं डायरेक्ट मूळ संख्यांचं. आवडलंय? लेक्चरला लाईक करून घ्यायचंय. ठीक आहे. हा प्रश्न तुम्हाला होमवर्कला देते, खूप सोपा प्रश्न आहे. गटात न बसणारा पर्याय निवडा. आठशे तीन, आठशे पाच, आठशे सहा, आठशे चार, सगळ्यात सोपा, तुम्हाला लगेच उत्तर येईल असं आहे. नाही आलं तर मी आहे, मी तुम्हाला एक्सप्लेन करेल. ओके, चला आज थांबते इथे. लेक्चर आवडलं असेल तर लेक्चरला लाईक करा, लेक्चरला शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. दररोज आपण असेच व्हिडिओ पाहत राहतो किंवा असेच व्हिडिओ घेणार आहोत, त्यामुळे लेक्चरला भरपूर भरपूर लाईक करा आणि कमेंट करा. ठीक आहे, भेटूयात पुढच्या लेक्चरला. आता थांबते. जय हिंद, bye bye, take care, have a great day, be happy, be positive, be confident. Doubt clear करा, काही असेल तर कमेंटमध्ये बिंदास विचारा. चला भेटूयात पुढच्या लेक्चरला. जय हिंद.